वाद विवाद न्यूज, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे नुकसान, भरत गावित यांची तातडीने पंचनाम्याची मागणी. भरत माणिकरावजी गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष व चेअरमन, आदिवासी सहकारी साखर कारखाना डोकारे यांनी आज खोकसा परिसरातील शेतकरी बांधवांची भेट घेतली. भेटीदरम्यान त्यांनी पाहिले की गेल्या काही दिवसात झालेल्या अवकाळी व बेमोसमी अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या पावसामुळे भात, सोयाबीन, मका, भुईमुग तसेच इतर पिकांचे अतोनात नुकसान झाले. शेतकरी हवालदिल झालाय. त्या पार्श्वभूमीवर भरत गावित यांनी शासन व प्रशासनाकडे तातडीने पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई मिळवून द्यावी अशी जोरदार मागणी केली. या संदर्भात त्यांनी माननीय तालुका कृषी अधिकारी, तहसीलदार श्री दत्तात्रय जाधव तसेच जिल्हा प्रशासन नंदुरबार यांना विनंती केली असून शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी आवश्यक ती सर्व पावले उचलण्यात यावी असे आवाहन केले. भरत गावित यांनी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहत शासनाने तातडीने मदत जाहीर करावी असा पुनरुच्चार केलाय. ब्युरो रिपोर्ट, वादविवाद न्यूज, संपादक दर्शन ढोले, नवापूर.